हाय हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तुम्ही ओळखलंच असेल की थंबनेलवरून किंवा टायटलवरून की आज आपल्या रेसिपी चॅनलमध्ये कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. आता समजा भाजीला घरात काहीच नसेल तर अचानक असा एक आयडिया येते की चला आपण एक शेवभाजी बनवूया. तर ठीक आहे, मग आता तुम्ही पाहिलं असेल की मी काय केले, भाजीला काहीच नव्हतं, काय कळत नव्हतं की काय बनवू काय बनवू. तर म्हणलं ठीक आहे आज ना, म्हणलं ठीक आहे मस्तपैकी बनवूया चमचमीत झणझणीत आणि मस्त अशी सोपी आणि साधी होणारी रेसिपी म्हणजे शेवभाजी. तर तुम्ही ओळखलेच असेल की इथं मी काय केले, एक कढई घेतली, गॅसचा फ्लेम चालू केला आहे आणि त्याच्यामध्ये काय केले, थोडंसं तेल आहे ना आपल्या भाजीमध्ये थोडं जास्त आहे. आता तुम्ही म्हणता की भाजीला तेल जास्त आहे तर तुम्हाला आता माहितीच आहे मिसळमध्ये किंवा शेवभाजीमध्ये थोडंसं तेल जरा जास्तच असतं, तर थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे. आणि एक चमचा इथं मी घेतलेला आहे जिरा, आणि जिरा आहे ते चांगल्यापैकी लाल झालेला आहे. आणि त्याच्यासोबतच मी काय केले, दोन आहे ना कढीपत्त्याची पानं घेतले, तर म्हणजे जी फांटी आहे ना ते दोन घेतलेत. आणि मला कढीपत्ता भाजीमध्ये खूप आवडतो तर मी थोडं जास्त घेतला आहे. तर कढीपत्ता पण चांगल्या तेलामध्ये फ्राय झाला. तर त्याच्यासोबत मी काय केले, आता तुम्ही पाहिलं असेल की एक वाटी इथे घेतलेला आहे, जे कांदा खिसून घेतलेला आहे ना ते इथे मी घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणता इथं कांदा खिसून का घेतला? अहो कांदा खिसून का घेतला तुम्हाला तर माहितीच आहे की आपली जी भाजी आहे ना तर शेवभाजीसाठी चांगल्यापैकी मिश्रण आणि त्याला गठ्ठपणा येण्यासाठी मी काय केले, कांदा आहे ना तर खिसून घेतलाय. आणि त्याला तुम्ही काय केलं, तुम्ही पाहिलंच असेल की इथं थोडासा लाईट गोल्डन होईपर्यंत कांद्याला ना एकदम मस्तपैकी कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलाय. आणि कांदा परतत आहे तोपर्यंत मी काय केलंय माहिती आहे का, कांदा साईडला घेतला फक्त एक चमचा. आता क्वांटिटीवरती बरं का, मी बेसन पीठ किती घेतले, एकच चमचा. तर तुम्हाला जर थोडी जास्त बनवायची असेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का, बेसन पीठ थोडंसं वाढवू शकता किंवा काय करायचं 2-2.5 चमचे तर घेतले तर तुमची भाजी आहे ना तर भाजीला चांगलं गठ्ठसरपणा येईल. ते तर मी काय केले, एक चमचा घेतलेला आहे बेसन पीठ आणि बेसन पीठ साईडला घेऊन त्याला ना चांगलं लाईट गोल्डन होईपर्यंत परतून घेतलं की जेणेकरून बेसन पिठाचा कच्चा पण येणार नाही आणि खूप छान भाजी होईल आणि बेसन पिठाचा खमंग वास आपल्या भाजीला खूप छान येईल. तर तुम्ही पाहू शकता. नंतर मी काय केले, कांद्यामध्ये ना जे बेसन पीठ आहे ते पण त्याला चांगलं परतून घेतले. आता इथं काय केले, जे टोमॅटो आहे ना तर तो टोमॅटो काय केलं, स्वच्छ धुवून आहे ना मी त्याला चिरून वगैरे ना याची एकदम फाईन पेस्ट करून घेतली की जेणेकरून आपली ग्रेव्ही छान होईल. तर टोमॅटो पेस्ट एकदम ॲड केल्याच्या नंतर इथं तुम्ही पाहू शकता की आपल्या ग्रेव्हीला कशापैकी एकदम छान कलर आलेला आहे. आता हे तुम्ही इथं पाहू शकता की ग्रेव्हीसाठी जे मसाला आहे तर ते पण भरपूर झालं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, एकदम कमी गॅसवरती. आता ही रेसिपी आहे ना तर तुम्हाला गॅसचा फ्लेम अजिबात वाढवायचा नाही. इथं काय करायचं आहे, गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा की जेणेकरून की काय होतं की चांगल्यापैकी मसाला भाजला जातो आणि त्याच्यासोबतच ना की तेल सुटायला सुरुवात होते. आता आपण काय केले, कांदा बेसन पीठ भाजले. आता ह्याच्यामध्ये बेसिक मसाले जे मी घरी वापरते तेच बेसिक मसाले इथे मी घेतलेले आहे. एक चमचा मी इथे घेतलेला आहे चिकन मसाला, त्याच्यासोबतच एक चमचा घेतलेला आहे मटन मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखा. आपल्या भाजीला लाल तिखा पण म्हणजे खूप छान असं कलर येण्यासाठी. आणि होममेड मी मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि थोडीशी हळद म्हणजे अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर हे मिश्रण पूर्ण एकसारखं करून घेतलं. ते तुम्ही इथं पाहू शकता की मसाल्याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे. एक लालसरपणा आला ना की शेवभाजी मिसळ खूप छान तरीबाज दिसते. आणि नंतर मी काय केलं, थोडंसं पूर्ण मसाला आहे ना तर भाजून घेतला. तर ही रेसिपी पूर्ण वेगळ्या पद्धतीची आहे, तर तुम्ही इथं पाहू शकता. एक चमचा मी इथं घेतलेला आहे आल्याची पेस्ट आणि त्याच्यासोबतच एक चमचा मी इथं घेतलेला आहे लसणाची पेस्ट. आता हे काय करायचं आहे, ते पण चांगल्यापैकी मिश्रण तयार करायचे की जेणे करून ना त्याचं चांगलं असं एकसारखं मिश्रण होईल आणि तेल सुटायला सुरुवात झाली की म्हणायचं आपला मसाला खूप छान असं होतंय. तर तुम्ही तर पाहू शकता की थोडीशी कोथिंबीर मसाल्यामध्ये ॲड केली. आता ह्याला पण मी चांगल्यापैकी परतून घेते की जेणेकरून खमंग असा वास सुटला पाहिजे. मसाला खूप छान भाजला गेला ना आपली रेसिपी कुठंही फसत नाही, तर हे तुम्हाला माहितीच आहे. फक्त भाजी कोणतीही भाजी बनवा, फक्त मसाला भाजण्यावरतीच फोकस करा, तुमची रेसिपी आपोआप छान होईल. आता इथं काय करायचं माहिती का फ्रेंड्स, एकदम पाणी लगेच टाकायचं नाही, 2 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवून देऊया.
A few moments later.
तर तुम्ही इथं पाहिलं असेल की 5 ते 6 मिनटं मी काय केले, कमी गॅसवरती ना जे आपला मसाला आहे तर ते चांगल्यापैकी भाजून घेतलाय की जेणेकरून टोमॅटो आणि कांदा जे आहे तर त्याचा अजिबात कच्चा पण राहणार नाही, स्मेल कसलाही येणार नाही. आणि जे खमंग वास सुटलाय ना गाईज, तर ते आहे आपल्या पूर्ण मसाल्याचा. मसाला कशा प्रकारे भाजला गेला हे तुम्ही इथं पाहू शकता. आता आपण काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं नाही. इथं काय करायचं, कोमट पाणी करून घ्या, नाहीतर काय करा गरम पाणी घेतलं तरी काही हरकत नाही, हे लक्षात ठेवा. फक्त इथं गरम पाणी घ्यायचं आहे.
आणि थंड पाण्याचा इथं वापर करायचा नाही, ते तुम्ही पाहू शकता. इथं मी काय केले, गरम पाणी घेतले. आता गरम पाणी मी जवळपास ना एवढ्या ग्रेव्हीला एक तांब्याभर मी पाणी ॲड केलं होतं, कारण मला ग्रेव्ही खूप पातळ नको होते. त्यासाठी मी काय केले, मध्यम असं राहील त्या प्रकारे मी इथं पाण्याचा वापर जवळपास एकच तांब्या इथं घेतलेला आहे. आता मिश्रण पूर्ण म्हणजे एकसारखं करून घेतले की जेणेकरून मला कन्सिस्टन्सी कशी हवी त्या पद्धतीने मी काय केले तर बनवून घेतले. तर तुम्हाला जर पातळ बनवायचे असेल तर पाण्याचा वापर थोडं करू शकता. आणि थोडीफार उकळी यायला लागली. आता हे गॅसचा फ्लेम अजिबात वाढवायचा नाही आहे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की थोडी थोडी उकळी यायला लागली आणि त्याच्यामध्ये मी काय केले, कस्तुरी मेथी आहे ना ते इथं थोडीशी टाकली, कारण कस्तुरी मेथीने ना खूप छान अशी टेस्ट येते, हे तुम्हाला माहितीच आहे. आता ह्याला मी काय केले, परत ना 6 ते 7 मिनटं असंच झाकून ठेवलं होतं कमी गॅसवरती. आणि तुम्ही पाहू शकता तरी कशा प्रकारे आलेली आहे. अजिबात गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही, की काय होते की गॅसचा फ्लेम वाढवला ना की तरी उडून जाते. त्यासाठी काय करायचे, झाकून ठेवायचे, एकदम कमी आचेवरती गॅस चालू ठेवायचे की जेणेकरून तरी आपोआप वरती येतील. आता हे फायनली माझी भाजी पण झाली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी प्लेटिंग केली. आता प्लेटिंग करताना तुम्हाला तर माहितीच आहे की आपण जर समजा हॉटेलमध्ये गेलो की आपल्याला कांदा वगैरे टोमॅटो वगैरे बरंच काही भेटतं. तशा प्रकारे ना मी पण इथं बरंच काही घेतलं आहे. इथं माझी फायनल जी आहे ना शेवभाजी एकदम बनवून तयार झालेली आहे. कांदा टोमॅटो आणि इथं लिंबू ॲड केल्याच्या नंतर त्यासोबत पाव ठेवलेले आहे. एकदम रेसिपी छान झाली. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, झटपट काही भाजीला नसतानाही तुम्ही ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर ही फायनली रेसिपी झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा खरंच खूप मनापासून धन्यवाद करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हो, आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं ना शेअर करायला विसरू नका, कारण काय होतं की नव्या नव्या भाजी नव्या नव्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.